नमस्कार मैत्रिणींनो, तर आज आपल्याला करायची आहे खाऱ्या वांग्याची भाजी. तर कशा प्रकारे करायची तर रेसिपी शेवटपर्यंत नक्की बघा. इथे घेतलेत मी छोटे छोटे वांगे, स्वच्छ पाणी ठेवलेलं आहे एका डब्यामध्ये. तर असे जे छोटे छोटे वांगे आहेत कवळे, तर ते आपल्या डब्यामध्ये स्वच्छ पाण्यात टाकायचे. इथे मी पूर्ण वांगे कापून घेतलेत. आता कढई ठेवलेली गरम करायला, ते शेंगदाणे हलकेसे भाजून घेतलेत आणि इकडे ठेवलेलं आहे लसूण. तर आता आपण तेल गरम केलं आहे, त्याच्यामध्ये मोहरी, जिरे आणि हळद आपण घातलेला आहे आणि त्यामध्ये आता हे कापलेले वांगे आपल्याला सर्व टाकायचे. तर हे छोटे म्हणजे वांगे आहेत ते पूर्ण तापून घ्यायचे आणि मीठ टाकून ते झाकून ठेवायचे. थोडंसं पाणी सुटल्यानंतर आपण हे मिक्स केलेलं शेंगदाण्याचा लसूणचं कुटा आहे तो त्याच्यामध्ये मिक्स करायचा आहे. तर 5 मिनटं आपण ठेवल्याच्या नंतर अर्धवट तर वांगे शिजलेले आहेत आपले. तर इथं आता चवीनुसार आपल्याला तिखट टाकायचं आहे. तिखट टाकून झाल्यानंतर हे जे मिक्सरमधून आपण काढलेला लसूण आणि शेंगदाणे आहे तर हे आपण त्याच्यामध्ये मिक्स करणार आहोत आणि इथं चवीनुसार म्हणजे अर्धा ग्लास तरी आपण त्याला पाणी टाकणार आहोत. तर आता कोथिंबीरीचं मिश्रण टाकून थोडंसं पाणी टाकून आपण परत वाफेवरती ठेवलेलं आहे. तर छान पहा 5 मिनिटांमध्ये किती छान भाजी तयार झालेली आहे. एवढी स्वादिष्ट लागते खाऱ्या वांग्याची भाजी. जर तुम्ही अशा प्रकारे जर कराल तर वांग्याची भाजी तुम्ही परत दुसऱ्या मसाल्यामध्ये कधी करणारच नाही, कारण एवढी स्वादिष्ट लागते. तर आता आपल्याला जेवणाचं बनायचं आहे ताट. तर आपली बघा बाजरीची भाकरी, मिरची, हिरव्या मिरच्याचा ठेचा, काकडी, कांदा आणि वांग्याची भाजी. तर खरं खरं सांगा, कोणाकोणाच्या तोंडाला पाणी सुटली ही रेसिपी पाहून?